दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून अजूनही कलगीतुरा सुरूच आहे आणि त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली कंबर कसली असून आरोप प्रत्यारोप मात्र सुरू आहेत. आणि त्यातच सोलापूर राखीव मतदारसंघातून विद्यमान खासदार शरद बनसोडे यांच्या सुमार कामगिरीमुळे पक्षश्रेष्ठी नाराज असल्यामुळे त्यांचा या निवडणुकीतला पत्ता कट झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे राज्यसभेचे खासदार अमर साबळे हे सोलापूरमधून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत.
भारतीय जनता पार्टीचे एक खासदार या सोलापूरमध्ये फिरतात, त्यांना काहीतरी तिकीट मागायचं दिसतंय, पण तिकीट त्यांना मिळालं अशा थाटातच ते फिरतात आणि टीका टिप्पणी करत राहतात. या ठिकाणी बनसोडेच कॅन्डिडेट आहेत अशी आमची म्हणजे माहिती आहे, पण बाकीच्यांनी त्याच्यात गुडघ्याला भाषिक बांधून तयार राहू नये.
सुशीलकुमार शिंदे साहेबांनी माझ्यावर टीका करताना उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असं म्हटले आहे. उतावळी का होणार, परंतु नवरा म्हटले याचा आनंद आहे. नवरा हा नवरदेव असतो, त्यामुळे सुशीलकुमार शिंदेंनी केलेल्या टीकेबद्दल मी त्यांचे आभार मानतो. ज्येष्ठांचा मान सन्मान करणं हा भाजपाचा संस्कार आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल पुन्हा मी एकदा आदर व्यक्त करतो.